आमच्या महाराष्ट्रातलेच शिवरायांच्या विरोधात आहेत. तो औरंग्या तर मेलाय, त्याची कबर आहे, तिथं नतमस्तक होणारे हे गद्दारच असतील, शत्रू कुणीही असू द्या. महाराजांची शिकवण आहे, एकदा माणूस मेला शत्रुत्व संपलं. Shivaji Maharaj आंच्या विरोधात जे जे लढले किंवा आजच्या सुद्धा राज्यकर्त्याच्या विरोधात जे जे लढतायत ते गेल्यानंतर इतर राज्यकर्ते त्यांच्या समोर जाऊन त्यांना अभिवादन करतात की नाही? Shivaji Maharaj कुणाच्या विरोधात लढले, छत्रपती संभाजी महाराज कुणाच्या विरोधात लढले, हा इतिहास कळू द्या ना पुढच्या पिढीला. पण तुम्हाला नुसत्या कबरी सुद्धा तुमच्या डोळ्यात सलायला लागल्या. कबरीतून औरंगजेब किंवा शाहिस्ते खान किंवा अजून कुठलाही शत्रू बाहेर येणार नाही. खबरदार जर औरंग्याची कबर उद्ध्वस्त कराल तर. अहो इतिहास पुसणार तुम्ही. Shivaji Maharaj आंच्या स्वराज्यावर चालून आलेले शत्रू शेवटी याच मातीत गाडलेत, हा इतिहास पुसून टाकायचा तुम्हाला. छत्रपती शिवरायांचा इतिहास तुम्ही तसाही तोडून मोडून मांडण्याचं काम करताय. उद्या Shivaji Maharaj कुणाच्या विरोधात लढले, छत्रपती संभाजी महाराज कुणाच्या विरोधात लढले, हा इतिहास कळू द्या ना पुढच्या पिढीला. पण तुम्हाला नुसत्या कबरी सुद्धा तुमच्या डोळ्यात सलायला लागल्या. कबरीतून औरंगजेब किंवा शाहिस्ते खान किंवा अजून कुठलाही शत्रू बाहेर येणार नाही. नेत्यांना जे घाणेरडं राजकारण करायचंय आणि ज्या घाणेरड्या राजकारणातून ज्या सुपीक कल्पना बाहेर येणार आहेत ते वातावरण पेटवत ठेवायचंय, म्हणून तुम्हाला औरंग्याची कबर डोळ्यात सलते. जो कुणी मुस्लिम औरंग्याच्या कबरीचं समर्थन करेल तो त्या औरंग्याचाच वारस जपणारा आहे, हे सुद्धा महाराष्ट्राला सांगावं लागेल. औरंगजेबाचं किंवा शाहिस्ते खानाचं किंवा अफजल खानाचं कुठल्याही स्वराज्यावर चालून आलेल्या शत्रूचं कोणीही समर्थन करणार नाही. कुठे आहेत ते मुस्लिम जे Shivaji Maharaj आंच्या सैन्यामध्ये, Shivaji Maharaj आंच्या प्रत्येक सैन्यातल्या तुकडीतल्या मावळ्याच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी लढत होते, ते मुस्लिम या महाराष्ट्रामध्ये असतील औरंग्याचं समर्थन करणारे किंवा औरंग्याचा उदो उदो करणारे मुस्लिम महाराष्ट्रातले किंवा भारतीय नसतील, हे मला ठामपणे सांगावं लागेल.
माननीय मुख्यमंत्री महोदय का म्हणाले की लोकांच्या मनात आहे औरंग्याची कबर उद्ध्वस्त करायची, ती केली पाहिजे, परंतु त्याचे जे काही पालन पोषण आहे आतापर्यंत त्याची जी देखभाल आहे ती म्हणे काँग्रेसच्या काळात केली. आता जर काय करायचं असेल तर पुरातत्व विभाग आणि केंद्र सरकारशी संवाद साधावा लागेल. Shivaji Maharaj आंचा इतिहास किंवा कुठल्याही महापुरुषाचा इतिहास हे त्यांनी केलेल्या संघर्षावर अवलंबून आहे. इतिहासाच्या पाऊल खुणा जर पुसण्याचं काम केलं, इतिहास पुसलं. Shivaji Maharaj ग्रेट होते, पण त्या Shivaji Maharaj आंच्या विरोधात मोगलशाही, निजामशाही, सगळ्या शाह्या आदिलशाही पर्यंत एका राजाच्या विरोधात होत्या. पण आमच्या Chhatrapati Shivaji राजांनी सगळ्या आदिलशाही, मोगलशाही, निजामशाही पालथी घालण्याचं काम केलं. छत्रपती संभाजी महाराजांनी सळो की पळो करून सोडलं, परंतु कुठल्या हितशत्रूंनी आमच्या राजांच्या विश्वासघात केला, राजांच्या भावनांना ठेच पोहोचवली. Shivaji Maharaj ग्रेट होते, आहेतच. Sambhaji Maharaj ग्रेट होते, आहेतच. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र असेल, जोपर्यंत श्वास असेल, तोपर्यंत प्रत्येक माणसाच्या मनामध्ये, हृदयामध्ये छत्रपतींसाठी प्रचंड आदर असेल. परंतु आजपर्यंत कथा, कादंबऱ्या, नाटकांच्या माध्यमातून त्या दीड दमडीच्या राम गणेश गडकरी पासून सगळ्या लोकांनी सावरकरांपर्यंत, छत्रपती संभाजी महाराज असतील, Chhatrapati Shivaji Maharaj असतील, अत्यंत बदनामीकारक आणि वादग्रस्त इतिहास लिहिला, मांडला, दाखवला, सांगितला. इतिहास घडवला मावळ्यांनी, लिहिला नाही. लिहिला हे असल्या मनुवादी कावळ्यांनी इतका चुकीचा लिहिला. आजपर्यंत आम्ही ह्या 5, 50, 100 वर्षात तर बदनामीकारक इतिहास वाचतच आलोय, परंतु याच्या अगोदर सुद्धा प्रयत्न कसा काय करू शकले? महाराष्ट्रात राहून सुद्धा काल परवापर्यंत कोरटकर पर्यंत यांच्या मेंदूमध्ये आजही छत्रपती द्वेष दिसतोय, शिवद्रोहीपणा दिसतोय. आमच्या महाराष्ट्रातलेच शिवरायांच्या विरोधात आहेत. तो औरंग्या तर मेलाय, त्याची कबर आहे, तिथं नतमस्तक होणारे हे गद्दारच असतील, फुलं वाहणारे सुद्धा तेच असतील. तिथं नतमस्तक होणाऱ्यांनी एकदा आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आम्ही कुणाच्या माथ्यावर, कुणाच्या थडग्यावर किंवा कुणाच्या समोर आम्ही नतमस्तक होतोय. Shivaji Maharaj ग्रेट असतील, त्यांचं शौर्य, पराक्रम, स्वराज्य निष्ठा, मावळ्यांचा संघर्ष हा ग्रेट आहे.
कित्येक इतिहासामध्ये मावळ्यांसाठी पानं सुद्धा नाहीयेत. बऱ्याच मावळ्यांनी इतिहास घडवलाय, इतिहासाच्या पानावर त्यांना संधी दिली गेलेली नाही. तो सगळा दबलेला इतिहास सुद्धा बाहेर आला पाहिजे. परंतु खोट्या इतिहासाचं उद्धतीकरण करणारे इतिहास संपवण्याच्या भानगडीत बसले. मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करतोय. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, प्रत्येक शिवप्रेमी हा जागा झाला पाहिजे आणि इतिहासाच्या संरक्षणासाठी पेटून उठला पाहिजे. Chhatrapati Shivaji महाराजांचा शत्रू कुणीही असू द्या, महाराजांची शिकवण आहे, एकदा माणूस मेला शत्रुत्व संपलं. त्या शिवरायांचे संस्कार तुमच्यावर आमच्यावर आहेत की नाही? Shivaji महाराजांच्या विरोधात जे जे लढले किंवा आजच्या सुद्धा राज्यकर्त्याच्या विरोधात जे जे लढतायत ते गेल्यानंतर इतर राज्यकर्ते त्यांच्या समोर जाऊन त्यांना अभिवादन करतात की नाही? त्यांच्या स्मृतीला नमन होतात की नाही? त्यांचे सुद्धा प्रचंड एकमेकांशी वैर असतं. मग ते वैर त्यांनी त्यांच्या विरोधी नेता गेल्यानंतर ते विसरतात. मग राजकारण सोडतात का? राजकारणातून त्यांचं नामोनिशान संपतं का? कुठलाही नेता कुणाच्या विरोधात कधी लढला, अहो साधे क्रिकेट खेळणारे खेळाडू सुद्धा जरी भारत पाकिस्तान मॅच असेल, जरी भारत ऑस्ट्रेलिया असेल, भारत न्यूझीलंड असेल किंवा भारत साऊथ आफ्रिका असेल, कुठल्याही देशाच्या विरोधात लढताना स्वतःच्या देशाची मान उंच ठेवण्यासाठी लढतात. पण ज्यावेळेस मॅच संपते त्यावेळेस हातात हात देऊनच, भले ते पाकिस्तानचे खेळाडू असू द्या, ते मैदानाच्या बाहेर पडतात. खेळ संपलेला असतो. माणसाचा जीव गेल्यानंतर तर शत्रुत्व संपतं. मग असं असताना सुद्धा Chhatrapati Shivaji महाराजांनी ज्यांना सळो की पळो करून सोडलं, औरंग्यासारखा माणूस स्वराज्यामध्ये घुसू शकला तर नाही, परंतु छत्रपतींवर विजय मिळवू शकला नाही. शेवटी इथल्याच मातीमध्ये मेला. त्याची कबर त्या छत्रपती संभाजीनगर पूर्वीचा औरंगाबाद मध्ये आहे.
मग तो मेला म्हणजे शत्रुत्व गेलं, पण आमच्या राजांनी त्या शत्रूला आयुष्यभर तडपडून जिवंतपणी मारलं. हा इतिहास पुसून टाकणार आहे तुम्ही आम्ही, आणि आम्ही त्याचं समर्थन करणार आहे. इतिहासाच्या सगळ्या पाऊल खुणा जर पुसल्या गेल्या इतिहास राहणार नाही. राजस्थानला जाऊन विचारा, तिथं शौर्याचा इतिहास आहे का, तरी सुद्धा जतन केलेला आहे. अजिबात राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने, पुरातत्व विभागाने औरंगजेबाच्या कबरीवर अजिबात एक पैसा सुद्धा खर्च करू नका. छिन्न विच्छिन्न अवस्थेत असू द्या, हरकत नाही, परंतु कळू द्या. कुणाला मिरच्या झोमतील किंवा कुणाला झोमणार नाहीत, परंतु औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करून विनाकारण स्टंट करून कोणी जर धार्मिक राजकारण आणि धार्मिक विद्वेष पसरवण्याचं काम करत असेल तर ते महाराष्ट्राचं चांगलं पुरोगामी वातावरण बदनाम करण्यासाठी, महाराष्ट्राला बदनाम करण्यासाठी आणि इतिहास संपवण्यासाठी प्रयत्नशील असतील. जे जे मुस्लिम औरंगजेबाचं समर्थक असतील किंवा त्याच्या थडग्याचं समर्थन करत असतील त्यांनी सुद्धा लक्षात ठेवावं, तुम्ही औरंगजेबाचे समर्थक आहात. तो शिक्का तुम्हाला मारून घ्यायचा असेल तर तुम्ही तो धंदा करा, अन्यथा समता समानता बंधुता प्रस्थापित करण्यासाठी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्र मिळून शत्रूला शत्रू म्हणायला शिका आणि गुन्ह्या गोविंदांनी राहायला शिका. विनाकारण कुठला तरी नेता काहीतरी पुळचट एखादा शब्द घेऊन वर्षानुवर्ष काहीतरी पुड्या सोडतोय आणि आमची लोक त्यांच्या माग वाटेल त्या पद्धतीनं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतायत. हे सगळं थोतांड थांबलं पाहिजे. म्हणून औरंग्याची कबर हा शिवरायांनी गाडलेला इतिहास आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी गाडलेला इतिहास आहे. शत्रूला याच मातीत गाडलंय, पुढच्या पिढीला कळू द्या, इतिहास पुसू नका. बाकी त्यांचं मात्र लांगुल चालन करायची त्या कबरीचं काहीही गरज नाही, असं माझं ठाम मत आहे. धन्यवाद. जय शिवराय. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा.